मी police head constable अ, Rajendra Sanap, अ, पोलीस ठाणे जाफ्राबाद, अ, जाफराबादचा बीट जमादार म्हणून काम पाहतो. आज रोजी शासनाच्या मिळालेल्या आदेशाप्रमाणे माननीय कलेक्टर साहेब, माननीय एस पी साहेब, ॲडिशनल साहेब आणि आमचे डिव्हिजनचे डॉक्टर कटेकर डीवायएसपी साहेब, तसेच आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशनचे प्रमुख ठाणेदार साहेब अ, श्रीमान जाधव साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे आणि समाजातील अ, लोकांना वेगवेगळ्या अ, जे पा जे बग्यांची भूमिका म्हणून जे इथं पाहायला येतात पुलावरती, आज जो हा नदीला पूर आलेला आहे, या पुरापासून कोणती जीवितहानी होऊ नये म्हणून आम्ही वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे लोकांच्या जीविताला धोका होणार नाही व लोक सुरक्षित कसे प्रवास अ, इकडून तिकडे जाणारे जे वाहन आहे ते सुरक्षित कसे जातील आणि कोणाला जीवितहानी होणार नाही याची काळजी घेऊन इथे बंदोबस्त करीत आहोत आणि स- सर्वांना अ, सारख्या सूचना देत आहोत की आपण पाण्यापासून दूर राहावे. केवळ बग्याची भूमिका म्हणून येणाऱ्या लोकांना सारखं आवरत आहोत, बंदोबस्त म्हणून त्यांना मागे अ, थांबण्यासाठी रोखत आहोत.